Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 24 मे 2025 रोजी सकल कैकाडी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वसमत पोलीस स्टेशन सह पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची प्रमुख मागणी अशी की दिनांक 19 मे 2025 रोजी चांदू सुग्रीव जाधव यांचा खून करण्यात आला होता. या प्रकरणातील सदर आरोपी हे अटकेत असून या खुनामागचा मुख्य सूत्रधार अजूनही मोकाट आहे. त्या मुख्य सूत्रधारांना सहआरोपी करून पोलीस निरीक्षक साहेबांनी योग्य ती कारवाई करावी व जाधव कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, या मागणी संदर्भात हे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर स्वाक्षरी बालासाहेब जाधव, टायगर ग्रुप, दिगंबर जाधव, राज्य उपाध्यक्ष, संजय गायकवाड, मराठवाडा अध्यक्ष, अशोक गायकवाड, परभणी जिल्हा अध्यक्ष, सचिन जाधव, टायगर ग्रुप तालुका अध्यक्ष, संजय गायकवाड, जिल्हा अध्यक्ष, विनायक गायकवाड, गंगाखेड तालुका अध्यक्ष व इतरही मान्यवरांच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
5 महिन्यापासून एका जमिनीच्या वादासाठी भांडणं चालू होते आणि पावडे जे आहे, विठ्ठल पावडे हा वारंवार माहितीला धमक्या देतो जीव मारण्याची. आणि ह्याची साक्षी त्याची बायको स्वतः आहे. घरी येऊन धमक्या दिला की तुम्हाला तर मी रोडतो, रक्ताचे आसू रोडवतो, ह्या भाषेत सगळे शब्दात त्याला धमकी दिलेला आहे गेल्या 5 महिन्यापासून. आणि हा खून करताना पण तो तिथं होता आणि हा सूत्रधार आहे, हा सुपारी देऊन त्याला मारलेला आहे. तर ह्या संपूर्ण चौकशी थोडी वळवून आपल्या पद्धतीनं चौकशी आपण हे करतो.
DYSP साहेबाला मी फोन केला रात्री.
असं पूर्ण आशा आहे की आपण पावडेची चौकशी करून त्याचे मोबाईल सीडिया काढा, सगळं मोबाईल हे काढून घ्या सगळं.
काय झालं ते सगळं सांगा. तिकडे बघून सांगा.
शेताचा वाद झालेला होता, त्याच्यामुळं भांडण मारून टाकलं माझ्या माणसाने आम्हाला. तुला मारून टाकलं.
कोण धमकी, नाव सांगा ना, धमक्या कोण देतो?
विठ्ठल मोहनराव पावडे. त्यानं सुपारी दिली आहे वडराच्या लोकांना. ते अनिल गुंजाळे आणि लखन रामा हिरडकर.
आणि पावडे जे आहे सर, त्याच्यावर पण भरपूर आरोप आहेत, म्हणजे आधीचे पण गुन्हे आहेत त्याच्यावर, आरोप सॉरी गुन्हे आहेत त्याच्यावर. तो काय असं चांगल्या व्यक्तीवरचा नाही.
यापूर्वी सुद्धा वाद झाला.
त्याच्यापूर्वी पण त्याचा वाद झाला. गेल्या 5 महिन्यापासून ताईला धमक्या देणे, आता पण त्यांच्या घरात काय चक्कर मारला का रात्री, त्यांचं असं म्हणणं आहे, काल रात्री घरामध्ये चक्कर मारला. म्हणून आज सगळं समाज तुझ्या पाठीशी आहे तू घाबरू नको, आम्ही ह्या ठिकाणी आहे सर, तुम्हाला हे झालं नाही तर आपल्याकडून
खूप दिवसापासून त्याचे प्रयत्न चालू होते मारण्याचे. मात्र त्या दिवशी कसे सापडले तर रामानं बोलून घेतलं, तुझ्या गाडी काढून देतो चल म्हणून शिफ्ट. माझ्यापासून 5 लाख रुपये नेले साहेब, मी मोजून दिले पैसे द्यायला.
जास्त पैसे घेऊन तिथं आमची गाडी घेऊन चल म्हणून गेले त्या दिवशी.
गाडी नाही काही नाही, त्यांना दारू पाजू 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 संध्याकाळी मारून टाकलं. गाडी दिली नाही काय दिलं नाही.
फोनचे सर सीडिया काढण्यात यावं सर, आपलं सर.
योग्य ती
ज्या दिवशी घटना घडली होती त्या दिवशी सदरचा मयत कोण आहे हे पोलिसांनी निष्पन्न करून ताबडतोब त्या घटनेचा छडा लावलेला आहे आणि तात्काळ सदर गुन्ह्यातील दोन आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून सध्या PCR मध्ये आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कोकाटे साहेब, अपर पोलीस अधीक्षक मॅडम, पाटील मॅडम, उगाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघ साहेब करीत आहेत आणि सदर गुन्हा हा तपासावर आहे आणि आता पाहतो सदरचे आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि ज्या गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील नक्कीच कारवाई PI साहेब त्या हिशोबाने करतील. तुम्हाला ज्या ज्या गोष्टीची अडीअडचणी, शंका कुशंका असतील तर थांबून आपण वाघ साहेब तपास अधिकारी आहेत सदर गुन्ह्याचे, त्यांना सांगावं. आपलं हे नक्की निवेदन साहेबापर्यंत पोहोचू आणि यांच्यावर योग्य ती नियमानुसार कारवाई होईल.
ठीक.